नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, दोन हजार वीस दोन हजार एकवीस या आर्थिक वर्षामध्ये शेतकऱ्याचे शेतपिक शेतीपिकाचं भरपूर प्रमाणात नुकसान होई न होऊनही पीक विमा मिळाले नाही. तर यासाठी धाराशिव असेल, नाशिक असेल, संभाजीनगर असेल किंवा अन्य कोणत्याही जिल्हे जे महाराष्ट्रातले आहेत त्या जिल्ह्यामध्ये नुकसान होई होऊनही पीक विमा मिळाले नाही. यासाठी काल चोवीस जुलै रोजी बै बैठक आयोजित केली होती. या बैठकीसाठी तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि धाराशिवचे जिल्हाधिकारी सचिन ओंबासे आणि कृषीमंत्री धनंजय मुंडे हे या बैठकीसाठी उपस्थित होते आणि कृषी विभागाचे विनायक आवटे हे या बैठकीसाठी उपस्थित होते. या बैठकीमध्ये हा निर्णय झाला की दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीससाठी प्रलंबित पीक विम्यासाठी सरकार वकील न्यायालयामध्ये लढा देण्यासाठी शासनाची मंजुरी जी आहे ते घेण्यात आलेली आहे. आणि दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीससाठी जो धाराशिव जिल्ह्यासाठी दोनशे एकोणनव्वद कोटी जो आणखीन मिळालेला नाही, तर यासाठी स सरकारी वकील जो आहे तो न्यायालयामध्ये लढा देण्यास देणार आहेत. त्यासाठी ही बैठक आयोजित केलेली होती. तर तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचा जो पीक विमा आहे तो रखडलेला आहे. या तर या पीक विम्यासाठी न्यायालयामध्ये लढा देण्यासाठी आपापल्या तालुक्याचे व जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी आणि शेतकरी यांनी आवाज उठवला पाहिजे, तरच आपल्याला पीक विमा हा मिळणार आहे. तरच आपल्याला चार वर्षापासून जो रखडलेला पीक विमा आहे तो मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपले चॅनल जे आहे ते शेतकऱ्यांसाठी आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.